नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जे काही माझ्या व्हिडिओविषयी वाटतं ते मला कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगत चला. तर बघा मैत्रिणींनो, माझं आता सगळं काम झालेलं होतं आणि आता इथं मी कटिंग करायला बसलेली होते. तर मला 2 ब्लाऊज होते, एकाच कस्टमरचे अस्तरचे ब्लाऊज होते, प्रिन्स कट ब्लाऊज होते आणि एका याच कस्टमरच्या म्हणजे एका ब्लाऊजला फुगाबाही करायची होती आणि आपल्या म्हणजे आणि नोड पण लावायचे आहे, ते पण पिसाच्याच कपड्याचे दोन्ही ब्लाऊजला नोड लावायचे आहेत. तर मग फुगाबाही करायची होती. फुगाबाहीला आपण अगोदर पेपर कटिंग करून घेतो, नाही केलं तरी चालतं, पण आपल्याला तेवढं कापड पुरेसं असावं. तर कापड आपल्याला ॲडजस्ट करायचं असेल तर फुगाबाहीला अगोदर पेपर कटिंग करून घ्यायचं. तर मी तेच करणार होते, पण म्हटलं चला फुगाबाहीला बाहीचं तर पेपर कटिंग करायचंच आहे, तर आपण पूर्ण ब्लाऊजचंच पेपर कटिंग करून ठेवूया. तर प्रिन्स कट ब्लाऊज होता आहे हा. तर मग मी सगळ्याच पूर्ण ब्लाऊजचंच पेपर कटिंग करून घेतलं. म्हणजे 2 ब्लाऊज आहेत आपली, एकदम 5 मिनिटात कटिंग होतील याच्यासाठी. तर इथं प्रिन्स कट ब्लाऊज आणि या ब्लाऊजची उंची पण आहे ना तयार 14 आहे. तर छान असा ब्लाऊज शिवून तर इतका छान झालेला आहे, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेनच. तर इथं मग मी आता कटिंग करत बसलेली होते. तर आज मुलांना पण सुट्टी होती, तर त्यांनी TV वगैरे लावलेला होता. अधूनमधून माझंसुद्धा लक्ष तिकडंच जात होतं. तर मग बघा आता बघा मी हे 2 ब्लाऊज शिवणार, या 2 ब्लाऊजची शिलाई मला दोन्हीची मिळून 550 येते. तर आपलं अस्तरचं वगैरे खर्च सोडून आपल्याला 500 मिळतात. बघा आता फक्त 2 तास काम करणार मी, म्हणजे 2 तासात 2 ब्लाऊज शिवणार हे. आता नोड जर नसते तर आणखी कमी वेळ लागला असता, पण याला नोड लावायचे आहेत पिसाचेच. तर नोडचे एक 10 ते 15 मिनटं एक्स्ट्रा धरा म्हणून 2 तास मी इथं म्हटलेलं आहे. तर 2 तास काम करायचं आणि 500 रुपये आपल्याला म्हणजे आपल्या हातात नक्की आहेत, कारण 550 शिलाई होती, आपलं अस्तरचं वगैरे सोडून द्यायचं. तर बघा आपल्याला दिवसाला 500 असं कोण देतं आहे का बघा. तर विचार केला तर हा बिझनेस खूप छान आहे. आता मी कटिंग करणार, लगेच स्टिच करणार, दोन्ही ब्लाऊज हुकलुक लावून 2 तासात सगळं ब्लाऊजचं तयार होतं. तर तुम्हीसुद्धा ज्यांचं स्पीड फास्ट आहे ना त्यांना नक्की माहीत असेल बघा ब्लाऊजला किती वेळ लागतो, आणि ज्यांचं स्लो आहे त्यांना जरा 3 तास लागतील. पण 3 तासात 500 रुपये आपण जर कामाला गेलो, आता इथं आमच्या इथं बघा बऱ्याच बायका रानात कामाला जातात, तर 5 तास काम असतं, म्हणजे 5 तास त्यांना ड्युटी असते आणि हजेरी असते 250 रुपये. तर आपल्याला इथं 3 तासात म्हणजे कसंही तुम्ही केलं तरी 3 तासात 2 ब्लाऊज होतात, 3 तासात आपल्याला 500 रुपये मिळतात. तर त्या रानात एवढं उन्हात काम करावं लागतं तरीसुद्धा त्यांना मजुरी जी आहे ना ती 250 भेटते आणि आपल्याला इथं 3 तासात 500 भेटते. शेवटी आपल्या हातात पण कला आहेच, तर असं काही नाही की हातात कला असली की त्याचा उपयोग कुठेही होतो. तर आपल्याला सहज 500 रुपये मिळून जातात. म्हणजे मी काय म्हणते, मला 2 तासात 500 रुपये मिळाले.
ते म्हणतात ना, अंगात कला आहे ती कधीच वाया जात नाही, तर खरंच आहे ते, कधी ना कधी ती उपयोगी येतेच. मी असं सहज म्हणून म्हणजे माझी आई आहे ना, तीसुद्धा शिवणकाम करते. तिचं बघून, तिचं म्हणजे ती कसं शिवते ते बघून मी असं थोडंफार मला येत होतं, पण असं वाटलं नव्हतं की आयुष्यात हाच म्हणजे मी हेच काम करेन असं कधी वाटलं नव्हतं. पण ती माझ्या अंगात कला होती म्हणून मीही हे काम अगदी आनंदाने करू शकते. तर बघा, म्हणजे हे तसं म्हटलं तर ही माझ्या आईचीच कला माझ्याकडे आलेली आहे. आणि इथं मग मी माझं पेपर कटिंग होत आलेलं होतं, फक्त बाही कटिंग राहिलेलं होतं, तर ते सुद्धा करून घेते. प्रिन्स कट ब्लाऊज आहे तरीसुद्धा खूप म्हणजे कटोरी ब्लाऊजपेक्षा तसं प्रिन्स कट ब्लाऊजला वेळ कमी लागतो. म्हणतात म्हणजे प्रिन्स कट ब्लाऊज अवघड आहेत, पण असं काही नसतं. उलट मला कटोरी ब्लाऊजपेक्षा प्रिन्स कट ब्लाऊज कटिंगला पण आणि स्टिचिंगला पण खूप आवडतात. आणि म्हणजे कस्टमरला बसतातसुद्धा खूप छान, एकदम असं अंगाबरोबर बसतात. आणि इथं मग जर ज्या काही महिला असतील त्यांना आता मुलं मोठी झालेली आहेत, नंतर आता दुसरं म्हणजे आपल्या घरातल्या कामाव्यतिरिक्त दुसरं काही काम नाही, काम करायची तर खूप इच्छा आहे पण दुसरं काही काम नाही, काही सुचत नाही, काय करावं, कुठून सुरुवात करावी. तर नक्की तुम्ही ह्या स्टिचिंगचा व्यवसाय करू शकता. बाकीचं राहू द्या, पण ब्लाऊज तरी तुम्ही शिवू शकताल. म्हणजे ड्रेस वगैरे ते राहू द्या, पण म्हणजे तुम्ही कुठेही जा, ब्लाऊजला मागणी ही असतेच असते. कारण प्रत्येक साडीवरती महिला ह्या ब्लाऊज शिवतातच शिवतात. त्याच्यामुळं ब्लाऊज फक्त तुम्ही जरी शिवले ना तरी तुमची कमाई खूप होऊ शकते. तर बघा, मी इथं पेपर कटिंग करून घेतलेलं होतं. सर्वात पहिल्यांदा एका ब्लाऊजचं अस्तर जे आहे ना ते कटिंग करून घेते. तर दुसरा जो ब्लाऊज आहे तो फुगा बाहीचा आहे, त्याच्यामुळे तो मी मागं ठेवलेला आहे. आणि अगोदर ह्या ब्लाऊजचं अस्तर कटिंग करून घेते आणि मेन ब्लाऊज पीसचं काय लगेच मग कटिंग होतं. तर जिथे जिथे ॲडजस्ट होईल तिथे तिथे हे पेपर पॅटर्न ठेवून द्यायचे. अगदी 4 भागात प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग होत असतं. आणि विशेष म्हणजे या व्यवसायात बघ आपल्याला आपलं घर, मुलं सांभाळून, घरातलं काम, सण, परत नंतर एखादा घरगुती काही कार्यक्रम असतात, कुठलेही कार्यक्रम असू द्या, हे सगळं बघत बघत हा व्यवसाय आपल्याला करता येतो. असं काही नाही की फक्त दुसरं काय होत नाही, तसं काही नसतं. आपण पटपट आवरून, आता समजा एखादा कार्यक्रम आहे, समजा दुपारपर्यंत आपण माघारी येणार आहोत, तर आपण सगळं काम आवरूनच कार्यक्रमाला जातो ना. मग आल्यानंतर आपल्याला एक ब्लाऊज शिवायला काही अडचण नाही. तर जर समजा तो डिझाईनचा ब्लाऊज असेल तर 350-400 कुठे गेले नाहीत, म्हणजे तुमचा दिवसाचं म्हणजे कार्यक्रमसुद्धा झाला आणि तुमचं म्हणजे आणि तुमचं म्हणजे वेळही जास्त, म्हणजे तुम्हाला जेवढं कमवायचं आहे ना दिवसात ते सुद्धा तुमचं कमावून होतं. म्हणजे 1-1.5 तासात डिझाईनचा ब्लाऊज शिवून होतो. तर तुमचा एक ब्लाऊज पण शिवून झाला, कार्यक्रम पण तुम्ही अटेंड केला, घरातलं सगळं काम पण केलं, मुलांचं पण बघितलं, सगळंच होतं. तसं बघा बाहेर जॉबला जायचं म्हटलं तर असं कार्यक्रम वगैरे तुम्हाला अटेंड करता येत नाहीत, कारण सुट्टी एकतर सुट्टी देत नाहीत आणि सुट्टी मिळाली तरी आपण म्हणजे अगोदरच आपल्याला कशाला काय पण असतं, दवाखाना वगैरे, मुलांच्या शाळेत एखादं फंक्शन असतं, आपल्याला अगोदरच आपण सुट्ट्या वगैरे अगोदरच काढलेल्या असतात. ऐनवेळी सुट्टी तर आपल्याला मिळतच नाही आणि कार्यक्रम तर अटेंड करावाच लागत असतो. तर असं खूप सारे प्रॉब्लेम येत असतात. तर त्यामुळे बिझनेसमध्ये बघा आपल्याला फक्त वेळ द्यायचा. म्हणजे आता समजा आपण कार्यक्रमाला गेलो तर आल्यानंतर एक ब्लाऊज शिवायचा असं टार्गेटच मनामध्ये ठेवायचं, म्हणजे ते कंप्लीट होतं. मनावर खूप मोठा ताबा असतो तो. तर मी तर तसंच करते बघा, म्हणजे आपला दिवस पण मार्गी लागतो आणि सगळंच होतं, कार्यक्रम पण अटेंड होतो, सगळंच होतं. तर इथं बघा मी 2 ब्लाऊज जे आहेत ना ते कटिंग करून ठेवलेले आहेत. तर एक मला लगेच आता मी शिवायला घेणार आहे. तर सगळं कटिंग मी करून घेते, म्हणजे करतानाच हुकपट्ट्या, लुकपट्ट्या, पायपिंगसाठी पट्ट्या सगळं एकदमच करून घेते. तर लगेच इथं पुढचा भाग मी स्टिच करायला घेतलेला आहे आणि सगळं पाठीमागचा भाग नंतर बाही मी इथं स्टिच करून घेतलेले आहेत. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगत चला. तर इथं पुढचा भाग जो आहे ना तो मी स्टिच करून घेते आणि तुम्हाला सगळे भागसुद्धा दाखवणार आहे. तर हा ब्लाऊज जो आहे ना खूप छान शिवून तयार झालेला आहे. कस्टमर लगेच संध्याकाळी न्यायला पण येणार आहेत हे दोन्हीही ब्लाऊज. तर कस्टमरला अर्जंट पाहिजे होते म्हणूनच मी गडबडीने ते शिवले. तर माझे आरामशीर झाले बघा 2 तासामध्ये. तर हे पुढचे भाग मी तयार केले. त्याच्यानंतर पाठीमागचा भाग इथं मी तयार करून ठेवला. लोटागळा काढलेला आहे, बिना कॅनव्हासचा लोटागळा मी इथं तयार केलेला आहे आणि नोड पण याला लावणार आहे. त्याच्यानंतर ही बघा फुगाबाही प्लेट्स वगैरे घेऊन स्टिच करून फुगाबाही शिवलेली. तर या पद्धतीनं असं पफ तयार होतो घातल्यानंतर. तर इथं मग मी सगळं असं शिवून तयार केलेलं आहे आणि पटकन ब्लाऊज शिवून लगेच मग दोन्ही ब्लाऊज शिवणार आणि हुक लूक लावणार आहे. आणि इथं हा झाल्यानंतर लगेच ग्रीन कलरचा जो आहे ना तो सुद्धा मी इथं शिवून घेणार आहे. तर घरबसल्या हा व्यवसाय तुम्ही नक्की करू शकता मैत्रिणींनो. आणि ॲडजस्ट होतं बघा, आपण जर ठरवलं ना तर सगळं काही ॲडजस्ट होतं आणि महिलांना तर ॲडजस्ट करायची सवयच असते, त्या ॲडजस्ट करून घेतात कुठल्याही परिस्थितीत.
त्याच्यामुळं तुम्हाला हे अजिबात अवघड जाणार नाही. राहू द्या, तुम्ही दिवसाला एक ब्लाऊज शिवायचा तरीही महिन्यात 30 ब्लाऊज होतात बघा. दिवसाला एक शिवायचा असं ठरवायचं, जास्त राहू द्या, जास्त वर्कलोड पण घेऊ नका, फक्त दिवसाला एक ब्लाऊज शिवा तरी महिन्याला 30 ब्लाऊज होऊन जातात. आपला सगळा वरचा खर्च जो आहे ना तो निघतो. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.